नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि माझी आजची रविवारची सकाळ ना खूप उशिराने झालेली आहे, कारण मी कालच ठरवलेलं की आज खूप आरामात उठायचं, म्हणजे थोडासा आराम करायचा. जी झोप पूर्ण झालेली नाही आहे एवढ्या दिवसांची, ती छान झोपून पूर्णपणे रिलॅक्स व्हायचं असं मी ठरवलेलं. त्याच्यामुळे आज बऱ्यापैकी मी उशिरा उठले आणि सगळी कामं उशिराच करायला घेतलेली आहे. आणि आज संडे म्हटलं की थोडासा निवांत असतोच, त्याच्यामुळे सगळी कामं निवांत निवांत चालली आहे. आज ब्रेकफास्ट पण काहीच बनवलं नाही आहे, फक्त चहाच करायची एवढंच ठरवलेलं आहे. ब्रेकफास्टमध्ये पण काही करायचं नाही, कारण ब्रेकफास्ट आणि मग चहा, जो काही ब्रेकफास्ट आणि जेवण असं सगळं एकाच टायमिंगला होईल, एवढा उशीर झाला आहे मला आज. तर वाल फ्रीजमधनं मी काढून घेतले, कारण वाल फक्त भिजत घातलेले, ते काही सोलून वगैरे पण ठेवले नव्हते आणि भाज्या वगैरे तर माझ्याकडे होत्या. तर म्हटलं वाल सोलायला वेळ नव्हते आज, म्हटलं रविवार आहे तर वाल पण सोलून घेऊ आणि आज वालाचीच भाजी करूया. आणि चण्याची डाळ पण माझ्याकडे थोडीशी भिजलेली होती एक्स्ट्राची, म्हणून ती पण मी फ्रीजमधनं बाहेर काढून घेतली. तर वालाच्या भाजीबरोबर आज म्हटलं की थोडीशी मक्याची भजी करू आपण, म्हणून ती जी चण्याची जी डाळ आहे वाटलेली ती थोडीशी मी बाहेर काढून ठेवली, म्हणजे थोडं वेगळं असं काही अजून टाकायला नको त्याच्यामध्ये. दूध काढून घेतलं, कारण दूध पण गरम करायचं होतं. ही सगळी कामं आजच सकाळी, म्हणजे आज रविवारची जी रुटीनमधली जी कामं असतात ना, म्हणजे सगळ्याच गोष्टी ज्या ज्या निवांत आपल्या आठवडाभरात नाही होत, त्या सगळ्या गोष्टी आज निवांत करायच्या होत्या. तेलाची बरणी पण माझी म्हणजे तेल संपलेलं, तर म्हटलं ते पण आपण काढून घेऊ. आणि आज गौरी आगमन आहे, तर तुमच्या कोणाकडे म्हणजे घरी कोणाच्या गौरी गणपती असतात का, मला नक्की कमेंट करून सांगा. ॲक्च्युली आमच्या आईच्या साईडला गौरी गणपती असं दोन्ही असतं, ओवसा वगैरे असतो, पण सचिनच्या या साईडला पद्धत नाही आहे ओवसा वगैरे, फक्त गणपती असतात. त्याच्यामुळे माझी काही तेवढी अशी गडबड नाही आहे उद्याच्या दिवशी पण, नाहीतर तसं काही असलं असतं ओवसा वगैरे तर ते पण तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न मी नक्की केला असता. पण असो, तुमच्यापैकी कोणाकोणाकडे येतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, तेल माझं झालं आहे बघा, भरून मी तिथेच ठेवलेलं आहे. गेल्या वेळेस तुमच्याबरोबर मी बॉटल कशा या पद्धतीने क्लीन करते ना ते राहून गेलेलं. आत्ता ही बॉटल जेव्हा मी परत ॲक्च्युली माझी क्लीन करून झाली आहे, त्याच्यामुळे आता जेव्हा परत क्लीन करेन ना तेव्हा नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. कारण ना त्याचं तोंड बऱ्यापैकी छोटं आहे आणि छोट्या असलेल्या तोंडाच्या बॉटल धुणं ना थोडंसं टास्क असतो एक. तर मी कशा पद्धतीने वॉश करते ना ते नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. तर दूध गरम करत ठेवते आहे मी. एका साईडला सचिनची चहा पण मी करायला ठेवते, कारण फक्त चहा आहे आणि त्याच्याबरोबर मी त्याला म्हटलं थोडेसे मखाणे भाजून देते, म्हणजे त्याचा सकाळचा नाश्ता होईल आणि मग तर काही जेवण होणारच आहे. तर ना आता ना मला 2 कंटेनर वापरायला काढायचे आहेत. गेल्या वेळेस मी जे तुम्हाला फ्लिपकार्टचा हॉल व्हिडिओ शेअर केलेला किचनचा, म्हणजे किचनचे कंटेनर वगैरे, त्याच्यामध्ये हे जे कंटेनर मी तुम्हाला दाखवलेले ना ते आता यूज करायला मला घ्यायचे आहेत बघा. तर त्याच्यातले मी 2 कंटेनर बाहेर काढून घेतले आणि 4 कंटेनर मी तसंच ठेवणार आहे. ज्यांनी त्या व्हिडिओमध्ये बघितलं नसेल तर त्यांच्यासाठी म्हटलं चला आपण परत शेअर करू. आणि मी थोडंसं तुम्हाला जवळून पण दाखवते बघा, म्हणजे तुम्हाला नक्की थोडीफार याची क्वालिटी पण कळेल. म्हणजे एकदम अशी खूप हाय क्वालिटी अशी पण नाही आहे, पण जर तुम्हाला डेली यूजसाठी असं काही छोटं मोठं काही भरून वगैरे ठेवायचं असेल किंवा अशी एखादी गोष्ट ठेवायची असेल की जी पटकन नजरेला पडावी, म्हणजे आतमध्ये जे काही असेल पदार्थ किंवा जे काही तुम्ही ठेवाल तर ते व्यवस्थित दिसलं जाईल, याच्यासाठी हे कंटेनर चांगले आहेत. आणि त्याचं जे झाकण आहे ना लॉक सिस्टमचं, ते त्याच्यापेक्षा खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे वापरायला खूप इझी आहेत आणि खूप छान पण आहे. तर आता ना मका पण मी सोलून घेणार आहे, कारण मके सोललेले नव्हते. जेव्हा अळूचं भाजी केलेली, अळूचं फतफतं केलेलं, तर त्यावेळेस मी एकच म्हणजे 3 आणलेले, 50ला 3 कॉर्न आणलेले, त्यातले 2 कॉर्न असेच ठेवून दिलेले आणि एक फक्त मी भाजीमध्ये वापरलेला. तर त्यातले हे 2 होते ना, तर सोलून नव्हते ठेवले. सोलून नव्हते ठेवल्यामुळे ना आज ही सगळी कामं मला लागली आहेत बघा. आज मके सोलायला पण तेवढाच वेळ आहे आणि लागणार आहे वेळ, आणि त्याचबरोबर आपल्याला वाल पण सोडायचे आहेत, कारण जवळपास पाव किलो वाल मी एकदम भिजत घातलेले. म्हणजे माझा असा विचार होता ना, एकदमच भिजत घातले, सोलून ठेवले फ्रीजमध्ये व्यवस्थित ना, तुम्ही थंड म्हणजे असं पाणी ठेवायचं त्याच्यामध्ये आणि पाण्यात तुम्ही जर ते भिजत घालून ठेवले ना तर ते व्यवस्थित राहतात, अजिबात ते कुठेही पिवळसर किंवा असे काळपट किंवा त्याला खूप वास येतो असं अजिबात होत नाही. पाणी मात्र तुम्ही रोज चेंज करा आणि तशा पद्धतीने मग आपण वाल किंवा कुठलंही कडधान्य तुम्ही जेव्हा फ्रीजमध्ये स्टोअर कराल ना तेव्हा ते ड्राय स्टोअर न करता त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी ओता आणि मग ठेवा. असं थोडेसे ना पाण्यात भिजवून ठेवलेले असतात ना तर ही सालं आहेत ना पटापट निघतात. आता ॲक्च्युली सचिन मला थोडीशी मदत करणार आहे वाल सोलायला. आणि आजचा हा जो व्लॉग आहे ना त्याच्यामध्ये मला आज मोठं काम करायचं आहे, ते म्हणजे माझं कपाट क्लीन करायचं आहे, कारण एवढ्या दिवसांपासून ते काम राहिलेलं जे आहे ना ते आज सगळं करायचं आहे. आज थोडी अशीच सगळी कामं आहेत जी पेंडिंग राहिलेली, जी माझी एवढ्या दिवसाची कामं आहेत ना ती आज व्लॉगमधनं तुमच्याबरोबर शेअर करते. कारण कपाट क्लीन करायचं आहे पण पूर्णपणे नाही, जसं मला तर जमेल तसा थोडा थोडा विचार करेन मी की पूर्ण करू एकदम की काय करू, कारण दोन कपाटं एकाच वेळेस क्लीन होणं खूप मुश्किल होतं. एका वेळेस मी एकच कपाट करू शकते, कारण मग परत दुपारी जेवणाची पण तयारी असते. आणि आज डाळच करणार होती मी, तिखट डाळ, त्याचबरोबर वालाची भाजी होती, मक्याची जी भजी होणार होती, राईस होणार होता आणि त्याचबरोबर आपल्या चपात्या, एवढाच मेनू होता.
तर आज ना मी सकाळी जे शूट केलं त्याच्यानंतर दुपारी काहीच शूट केलं नाही. जेवण वगैरे आवरेपर्यंत थोडासा उशीर झाला, कारण आज उशिरा उठणं झालं. जवळपास जी मागची जी काही दिवसांची झोप अपुरी राहिलेली ती मी आज थोडासा उशिरा उठून झोप पूर्ण केली. आणि आज सगळं म्हटलं, कारण जसं श्रावणात म्हटलं की साफसफाई वगैरे करायची असेल ती सगळी माझी राहून गेलेली. सगळं कपाट वगैरे तर बऱ्याच 2-3 महिन्यापासून लावायचं होतं, तर म्हटलं आज कपाट लावून घेऊ. आणि म्हटलं थोडंसं नवरात्र येते, तर नवरात्रीसाठी काही आयडिया माझ्या वॉर्डरोबमध्ये ज्या आहेत त्या वापरून मी काय कॉस्ट्यूममध्ये थोडं थोडं वेगळं करू शकते, असा थोडासा विचार आहे डोक्यात. म्हणून म्हटलं आज संडे आहे तर कपाट लावून घेऊ. पण पहिलं तिकडचं कपाट लावलं, नंतर शू रॅक वगैरे ते सगळं आवरलं, शूज वगैरे सगळे ठेवले, चप्पल वगैरे. आणि आता पूर्ण हा एवढा पसारा झाला ना की मला एवढा कंटाळा आला, म्हणून ना कॉफी घेतली, कारण कॉफी मी फार कमी घेते. तर आता कॉफी घेऊन आता हे सगळं आवरायचं आहे. कपाट मी अजून पूर्ण रिकामी केलं नाही आहे. ॲक्च्युली कपाट लावायचं म्हणजे असं होतं ना की थोडे जुने कपडे, जुने नाही म्हणता येणार, म्हणजे जे मी आता एवढे दिवस वापरत होती ते आता थोडेसे मला द्यायला काढायचे आहेत. आणि आता थोडेसे नवीन कपडे, नवीन कपडे म्हणजे जे आहेतच पण ते आता थोडेसे आपल्याला वापरायला काढायचे आहेत. मग नवीन कपडे घेतले जातील आता दिवाळी दसरा वगैरे येतो, तर त्याच्यामुळे म्हटलं आता ते. आणि आता पाऊस संपत आलाय, तर म्हटलं चला आता ऑफिसला वापरायला काढू, कारण पावसामध्ये मी काही वापरायला काढले नव्हते. तर म्हटलं आता पाऊस पण संपत आलाय तर वापरायला काढू. तसे थोडे जे काही वरती वरती होते ते सगळे कपडे मी इथे काढून घेतलेत. आणि त्याच्यामध्ये ना एक ड्रेस मला मिळाला जो खूप मी कॉलेजमध्ये वापरत होती आणि तेव्हापासून मी तो म्हणजे खूप, म्हणजे तो कलर एवढा प्रिटी, खूप छान आहे डार्क कलरमध्ये आणि ना खूपच मस्त आहे. हा पण मी ना शेजारी शॉपमधनंच घेतलेला. अजूनही मला तो होईल, जर मी घातला ना तर मला हा होईल. खूप छान ड्रेस आहे आणि मस्तच आहे. तुम्ही इथे पण त्याचा खाली बघाल ना फिनिशिंग वगैरे, आता किती वर्ष झाली असतील मी याला वापरलाय आणि खूप छान आहे. आणि याचा ना पायजमा वगैरे पण खूप छान आहे, म्हणजे त्याला पण काही झालं नाही आहे. फक्त ह्याचा एकच प्रॉब्लेम आहे ना, हा पायजमा आहे, चुडीदार आहे आणि एकच प्रॉब्लेम, ओढणी पण खूप छान होती बघा, पण ना सचिनने मला मदत करण्यासाठी ही म्हणजे ड्रेस हा प्रेस करायला घेतला आणि याची ओढणी जाळून ठेवली बघा. तर असा प्रॉब्लेम झालाय म्हणून हा ड्रेस घालण्यात येत नाही, पण हा ड्रेस मला खूप आवडतो म्हणून मी तो अजून जपून ठेवलाय. तर आता मी विचार करते या नवरात्रीत या ड्रेसला घालायचा, असा सेममध्ये दुपट्टा वगैरे बघणार आहे, शोधायचा आहे मला, म्हणून आवर्जून हा ड्रेस मी काढून घेतलाय. जर हा ड्रेस झाला ना, म्हणजे मी व्यवस्थित मला दुपट्टा वगैरे मिळाला तर नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन की हा ड्रेस मला कसा दिसतोय. कारण तेवढ्याच म्हणजे माझ्या साईजमध्ये काही चेंजेस नाही झालेत. मला सगळे कितीही जुने ड्रेस असले ना माझे, ते अजूनही मला होतात.
तर चला आता आपण कपाट लावून घेऊया. तर कुठून सुरुवात करू आणि कुठून नको असं झालंय मला. पण ॲक्च्युली वरचंच सगळं मेन आहे, वरतीच करायचं आहे मला, कारण सगळे तर थोडेसे जुनेचे जे टी शर्ट्स वगैरे आहेत ना ते सगळे मला ॲक्च्युली काढायचे आहेत. ॲक्च्युली सचिन मला सांगतोय की हे नको दाखवूस, हे तर तू दाखवतेस, पण जी आपण एक नवीन गोष्ट घेतली आहे ना ती सगळ्यांबरोबर शेअर कर. तर मी त्याला म्हणते ती आज नाही, कारण आता हे कामाची गडबड आहे आणि ती वस्तू जर तुमच्याबरोबर शेअर करायची म्हटलं ना तर पूर्ण व्लॉग म्हणजे एक पूर्ण त्याचा व्लॉग होईल. क्लिनिंगच्या दृष्टीने एक म्हणजे घरामध्ये वस्तू आलेली आहे आणि कशा पद्धतीने आपण क्लीन वगैरे करू शकतो काय आणि काय रेंजमध्ये मी ती घेतलेली आहे, कारण आता सगळ्यांना यूज पण होईल घरामध्ये. तरी उद्याच्या व्लॉगमध्ये मी शेअर करेन तुमच्याबरोबर. तर ॲक्च्युली मेन ना मला नवरात्रीसाठीच थोड्याशा आयडिया घ्यायच्या आहेत सगळ्या, तर मेन नवरात्रीसाठीच बघायचं आहे मला. पण नवरात्रीसाठी मी तुम्हाला सांगेन ना तर नवरात्रीसाठी आहे ना असा एखादा स्कर्ट आहे ना तुम्ही नक्की घ्या जर तुम्हाला मिळाला तर. हा बघा, हा म्हणजे प्लाझो कम स्कर्ट टाईप शरारा आहे हा आणि खूप छान मस्त वाटतो. याचा जो घेर आहे ना तो असा स्कर्टसारखा आहे, पण तो आहे मध्ये त्याला lehenga type, palazzo pant type, तो मस्त दिसतो. म्हणजे याच्यावर तुम्ही एखादा छोटा असा टॉप वेअर करू शकता किंवा लॉंग थोडासा एवढा असा 3/4च्या साईडचा असा चुडीदारचा वगैरेचा धोती टाईपवर जसा लेहंगा असतो ना त्याच्यावर घालणारा असा सदरा असतो ना, सदरा टाईपमध्ये, तर ते छान दिसतं. म्हणजे अशा टाईपचा एखादा तुम्ही जर दांडिया वगैरे खेळायला जात असेल ना तर अशा टाईपचा तुम्ही एखादा घेऊ शकता. किंवा माझ्याकडे 1-2 आहे, तर आता म्हणजे असा एखादा ब्लॅकमध्ये पण आहे माझ्याकडे, हा बघा असा ब्लॅकमध्ये पण घेतलेला आहे. तर हे पण असे छान वाटतात. म्हणजे याच्यावर तुम्ही शॉर्ट असे कॉटनमध्ये जे कुर्तीज वगैरे येतात ना किंवा असे क्रॉप टॉप सारखे जे येतात किंवा चोली टाईप येतात ना त्याच्यावर तुम्ही असं ह्या ब्लॅक कलरच्या ह्याच्यावरनं म्हणजे वेअर करू शकता, छान छान दिसतं. याच्यामध्ये माझ्याकडे ना आहेत 1-2, एक पिंक असा पण आहे बघा, हा पण एक आहे. याच्यावर ब्लॅक कलरचं तुम्ही काही घातलं स्लीवलेस वगैरे आणि छान ऑक्सिडाईज ज्वेलरी वगैरे केली ना वेअर तर खूप छान दिसेल. याची लिंक जर मला अवेलेबल भेटले मॅचिंगमध्ये, म्हणजे सेम असे काही प्रोडक्ट जर अवेलेबल झाले ना तर मी टॅग करते. पण एक खूप छान ऑप्शन आहे जर आपल्याला म्हणजे आपण खूप जास्त ठिकाणी म्हणजे अशा मोठ्या ठिकाणी किंवा असं ग्रुपने कुठे जात नसू, पण असं बिल्डिंगच्या बिल्डिंगमध्ये किंवा ऑफिसमध्ये थोडंसं ट्रॅडिशनल लुक किंवा एखाद दिवशी आपल्याला गरबा वगैरे खेळायला जायचं असेल ना तर हे अशा आयडिया छान आहेत. माझ्याकडे आहे अजून 1-2, पण आता नंतरच्या व्लॉगमध्ये जर तुम्हाला बघायचं असेल तर मला नक्की सांगा. मी एखादा असा शॉर्ट व्हिडिओ बनवेन की ज्याच्यामध्ये तुम्हाला मी याच्यावरचे कॉस्ट्यूम, ज्वेलरी वगैरे घालून लुक कसा दिसेल ना ते नक्की शेअर करेन. तर चला आता हेच सगळं काढून घेऊ एक एक करून.
हे ना काही असे वन पीस पण आहेत, ते आता थोडेसे माझ्याकडे कॉटनचेच आहेत बऱ्यापैकी, तर ते आता थोडेसे मी बोलली सॅटर्डेला वगैरे थोडं कामावर घालून जायला एक दोन एक दोन बाहेर काढून ठेवेन, म्हणून ते पण आता सगळे काढते आणि व्यवस्थित परत लावून ठेवते. मोस्टली माझ्याकडे सगळे कॉटनमध्येच आहे आणि ऑफिसला नंतर घालता येतील अशा हिशोबाने थोडेसे लॉंग घेतलेले आहेत, म्हणजे आपण पण तेवढे कम्फर्टेबल असतो ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे, त्याच्यामुळे तसे घेतलेले आहेत. कधीतरी नक्की एखाद्या ब्लॉगमधनं शेअर करेन तुमच्याबरोबर, किंवा तुम्हाला जर बघायचं असेल तर मला नक्की सांगा. डिटेलमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करेन की कुठले कुठले कपडे वगैरे आहेत माझ्याकडे वन पीसमध्ये वगैरे. तर हे वन पीस आहेत जे मी आता एका साईडला ठेवून घेते. वन पीस आणि हे काही ड्रेस आहेत जे मला आता लागणारच आहेत, म्हणजे काढावे म्हणजे काहीतरी ओकेजन आहे तर त्याच्यासाठी, म्हणून मग हे वरतीच ठेवते, खाली ठेवत नाही आहे, याच्यामध्येच ठेवून घेते. या साईडला इथे सगळे टी शर्ट्स वगैरे मी लावून घेतले आणि जे मला थोडेसे शॉर्ट्स वगैरे म्हणजे वाटत होते थोडंसं चेंज पाहिजे होतं तर ते मी आता म्हणजे बाहेर काढले. आणि या साईडला मी आता सगळं अरेंज करून घेतलं एक एक. मी पूर्ण सगळं कपाट काढलं नाही कारण बराच वेळ गेला असता. एक एक काढलं, जे पाहिजे होतं ते ठेवलं, बाकीचं सगळं बाहेर काढून ठेवलं. अशा पद्धतीने करते. अजून पूर्णपणे साफ करून एकदा करायचं आहे, पण ते <laughs> वेळ निवांत करेन. आता फक्त मी फक्त कप्पे साफ करण्यासाठी काढून घेतलं. आता फक्त हे इकडचं झालं की मग साड्या वगैरे काढून इकडचं क्लीन करून घेते. हे ठेवताना फक्त थोडंसं, पण जेव्हापासून मी हे कंपार्टमेंट वापरलेत ना हे, तेव्हापासून ऑर्गनाईज करायला खूप सोपं पडलं. कारण हा जो माझा भाग आहे ना हा खूप मोठा आहे आणि याच्यामध्ये मध्ये काही फळी वगैरे नव्हती आणि हा रुंदीला पण छोटा आहे. कारण आम्हाला ना ॲक्च्युली हा डोर येतो ना तर आम्हाला हा एवढाच हवा होता आणि ह्याची रुंदी काही खूप जास्त नाही आहे, अशी लांबी रुंदी अशी खूप जास्त नाही. त्याच्यामुळे मग हा आम्ही मेजरमेंटनेच कपाट बनवलेलं होतं या जागेत बसेल असं माझ्यासाठी म्हणून. तर त्याच्यामुळे ना याच्यामध्ये हे शोधणं ना खूप आम्हाला मोठा टास्क झाला आणि मग फायनली हे आम्हाला आयकियामध्ये मिळाले. मग आयकियामधनं आम्ही हे दोन घेतलेले आणि त्याच्यामुळे ना छान ऑर्गनाईज व्यवस्थित होतं आहे. इथे सचिनचे कपडे जास्त नसतात, त्याचे जे काही म्हणजे न यूज केलेले नवीन वगैरे कपडे असतात जास्ती किंवा फार कमी वापरतो ते फक्त त्याच्या इथे मी वरती दोन सेक्शनमध्ये ठेवते. बाकी हे सगळं मोस्ट ऑफ सगळं माझंच आहे. सगळीकडे तुम्हाला सगळीकडे माझंच दिसेल. हे फक्त इथे थोडे जे जॅकेट्स वगैरे असतात ते फक्त मी वरती ठेवले. तुम्हाला नंतर सगळं पूर्ण लावून घेते आणि मग मी दाखवते तुम्हाला. तर या जीन्सचं ओझं एवढं होतं ना तरी आपल्याला म्हणजे असं बऱ्याच वेळा बोललं जातं की बायका किती कपडे घेतात किती नाही. आमच्याकडे एक अपवाद आहेत, हे सगळे ना सचिनच्या जीन्स आहेत. आणि एक गोष्ट त्याच्यामधले सांगते, याचे ना टॅग पण काढले नाही आहेत बघा.
म्हणजे असे सगळे त्याने जेव्हा जेव्हा त्याला मिळतात काही सेलमध्ये किंवा असं त्याला आवडतात तेव्हा तो घेऊन ठेवतो. पण काय झालंय, कोविडपासनं जे वर्क फ्रॉम होम लागलंय ना, तर ते घरून ऑफिस असल्यामुळे काही जाणं वगैरे होत नाही ऑफिसला. कधीतरी क्वचित आठवड्यातून एखाद दिवशी वगैरे जाणं, आणि ते पण असतं तेव्हा फॉर्मल घातले जातात, कॅज्युअल कपडे काही वापरले जात नाही. मी त्याला कधीपासून सांगते हे वापर वापर वापरून टाक तू, पण मग आता वापरायला करू, आता वापरायला करू, असं करून करून सगळे तसेच आहेत. मी त्याला किती बोलते. आता हे फक्त थोडेसे घड्या ओपन करते आणि तुम्ही लिटरली बघाल ना तर सगळ्या तशाच आहेत बघा. सगळ्या ह्याचा टॅग आहे, याचा टॅग आहे, इवन याचा पण टॅग आहे, याचा पण आहे वाटतं इथे. शर्टाच्या बाबतीत पण तसंच आहे बघा, शर्ट्स आहेत. ॲक्च्युली चेक्स मला आवडतं जास्त, त्याच्यामुळे मी चेक्स घ्यायला सांगते त्याला. त्याला एवढे जास्त चेक्स आवडत नाहीत, त्याला प्लेनमध्ये आवडतात. टी शर्ट्स पण बघा, हे बघा. त्याचं असं असतं की म्हणजे उगाच घेताना घेईल, पण असं असतं की उगाच कशाला म्हणजे घालायचं, कुठेतरी काही जाताना वगैरे असं घालून छानपैकी जाता येतं. पण हे सगळं घेऊन घेऊन मग ठेवायचं कुठे हा पण मला प्रश्न पडतो. पण तो जास्त शॉपिंग नाही करत, जेव्हा एकदाच कधीतरी करेल तेव्हाच करेल, नाहीतर मग काही वर्षभर त्याची अशी काही खूप जास्त अशी शॉपिंग नसते. शॉपिंग जी काही होत असते ती माझीच थोडीफार थोडीफार होत असते. म्हणजे गेलं, अरे हे आवडलं, हा चला घ्या, असं होतं. पण त्याच्या बाबतीत असं होत नाही. तर आता हे फक्त मी ओपन करते एकदा आणि मग ठेवते. आता हे आता सचिनचे कुर्ते आहेत, तर ते पण आता बघून ठेवते. आता नवरात्रीत वगैरे एखाद्या दिवशी लागतो आणि मग आता दिवाळीत पण लागतील. तर हे कॉम्बिनेशन तर मुलांचे फिक्सच असतात, असे ऑफ व्हाईट आणि मरून कलरचं सगळ्यांकडे. तर हा असा एक आहे ज्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट थोडासा असा आहे मरूनमध्ये. त्याच्यानंतर हा पण आहे ऑफ व्हाईटमध्ये, पण याचा नेक पॅटर्न थोडासा वेगळा, स्टँड कॉलरचा येतो ना तशामध्ये, आणि पूर्ण, आणि याच्या बॅकला पण थोडासा पॅटर्न आहे, असा आहे बॅकला थोडासा त्याचा. तर याच्यावर ॲक्च्युली दोन्हीमध्ये म्हणजे एकत्र करून कंबाईन करून एक घेतलेला आहे पायजमा. म्हणजे ॲक्च्युली याला होता पायजमा, हा आहे त्याचा, हा याचा आहे. आणि हा फक्त कुर्ता घेतलेला होता, थोडासा हळदी कलर किंवा येलोइश कलरमध्ये. तर हा पण असं सिल्कमध्ये आहे, कॉटन सिल्कमध्ये येतो ना तसं आहे. हा ॲक्च्युली आम्ही कॉटन कॉटेजमधनं घेतलेला नाही ना, नाही कॉटन I think पॅन्टलून्समधनं घेतलेला हा आपण. तर ते पण आता बघून ठेवते. ॲक्च्युली वॉश करून ठेवलेलेच आहेत सगळे. हे दोन लॉन्ड्री वॉश आहे आणि हा काही लॉन्ड्री वॉश नव्हता केलेला. हे दोन लॉन्ड्री वॉश आहेत, तर ते आता ते पण ठेवून घेते. ते म्हणजे बघते कुठले कुठले काय काय कसे कसे आहेत ते.
अजून कुठे आहे रे? हां, हा पण तू बघितला नाही. हा पण कलर छान आहे. हा पण कॉटनमध्ये घेतलेला आहे. हा बघा असा कलर आहे, हा पण छान वाटतो. हे ॲक्च्युली सेम घेतलेले आहे, म्हणजे काकांनी, मुकुलने आणि सचिनने असं सेम पॅटर्नमध्ये घेतलेलं, फक्त थोडासा कलर इकडे तिकडे असेल.
त्याची आठवण आहे ना, कधीच आहे, साखरपुड्यातला आहे तो.
हा पण हा आमच्या साखरपुड्यामध्ये घातलेला सचिनने, तर तोच आहे. नंतर काही घालणं होत नाही, तेव्हा आपण घेतो आवडीने. हा पण आहे. हा ॲक्च्युली ऋतुजाच्या लग्नामध्ये घेतलेला आम्ही घालण्यासाठी, पण तो काही घालणं झालंच नाही ऋतुजाच्या लग्नामध्ये. त्याच्यानंतर मग तो काही घातलाच नाही, म्हणजे अजून एकदा पण घातला नाही आहे, तसाच ठेवला. ॲक्च्युली लग्न होतं नाशिकला, नाशिकलाच होतं ना सचिन लग्न, नाशिकला होतं तेव्हा आम्ही म्हणजे घेऊन गेलेलो, पण ते काही झालं नाही, म्हणजे नंतर नंतर उशीर झाला, गडबड झाली सगळी. मग त्याच्यानंतर सदरा सचिनचं काही घालणं झालं नाही, राहून गेलं. मग त्याने जे फॉर्मल्स म्हणजे नेलेले तेच घातले आणि मग हा तसाच राहिला, त्याच्यानंतर झालंच नाही. आता तुझ्याच्या लग्नाला I think 2 वर्ष झाली असतील, झाली ना I think या मेमध्ये 2 वर्ष झाली ऋतुजाच्या लग्नाला, तेव्हा घेतलेला. तर अजून एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करते. तर काही दिवसांपूर्वी आपल्याच एक फॅमिली मेंबर्सची माझी भेट झालेली आणि बोलतात ना योगायोगाने ती भेट आमची गुरुवारीच झालेली आणि त्यांनी एक गोष्ट माझ्यासाठी घेतलेली होती, ती त्यांनी मला दिली. तर ॲक्च्युली आता त्यांचं नाव सांगू नको सांगू, मी त्यांना विचारलं नाही आहे, मी म्हणजे व्हिडिओमध्ये असं शेअर करू का वगैरे. तर मी ना उद्या किंवा त्यांचा फोन मला येईलच व्हिडिओ बघितल्यानंतर, जर त्या म्हणाल्या तर मी नक्की त्यांचं नाव पुढच्या व्लॉगमध्ये शेअर करेन. तर खूप छान सुंदर अशी भेट दिलेली आहे बघा त्यांनी. तोरण आहे दरवाजाला लावायचं, पैठणीचं तोरण आहे, श्री स्वामी समर्थाय नमः असं छान असं दिलेलं आहे. आणि योगायोगाने ही भेट गुरुवारचीच झाली. गेल्या वेळेस जेव्हा अनघाताईंचं पार्सल मला रिसीव्ह झालेलं त्यावेळेस पण गुरुवारच होता, जेव्हा अखंड दिवा आणि तेव्हा मार्गशीर्ष चालू होता. आणि तेव्हा पण असंच बोलतात ना, कुठल्या ना कुठल्या ह्याने आपल्याकडे गुरुवारच्याच म्हणजे स्वामींचंच ते असेल किंवा स्वामींनीच पाठवलेलं असेल असं आपण म्हणू शकतो. तर तसंच <coughs> यांची पण भेट मला गुरुवारीच झाली आणि श्रावणातला गुरुवार होता तो देखील. तर याच्या पण मागचं असू शकतं की स्वामी या रूपाने पण आले असतील आपल्याकडे, आपण असं म्हणू शकतो. आणि खूप छान वाटलं त्यांना भेटून. बऱ्याच दिवसांपासून आमचं चाललेलं की भेटूया भेटूया आणि अनायसे योग जुळून आला. तर खूप बरं वाटलं जेव्हा असे फॅमिली मेंबर्स भेटतात आणि एवढ्या प्रेमाने आपुलकीने म्हणजे खूप म्हणजे जेवढे आपले सख्खे जे असतात ना रिलेटिव्स, त्यांच्याकडनं आपल्याला जेवढा सपोर्ट मिळत असतो किंवा त्यांच्याकडनं आपली जेवढी विचारपूस केली जाते ना, तशीच या सगळ्या फॅमिली मेंबर्स म्हणजे तुमची माझ्याकडनं जी काळजीने तुम्ही मला विचारपूस करता, असं प्रेम मी कधी इमॅजिन पण केलं नव्हतं की एवढ्या म्हणजे फक्त आपण न भेटता पण एवढे रिलेट करू एकमेकांना असं मला कधीच वाटलं नव्हतं. पण जशा जशा ज्या ज्या माझ्याबरोबर कॉन्टॅक्ट्समध्ये आहेत ना, म्हणजे ज्यांनी मला इन्स्टावरनं कॉन्टॅक्ट करून किंवा मला बोलायचंच आहे, माझ्याबरोबर भेटायचंच आहे असं करून माझी भेट पण घेतली आहे आणि माझ्याबरोबर गप्पा पण मारल्या आहेत. फोनवर का होईना, आम्ही भेटलो नसून पण फोनवर पण आम्ही भरपूर बोललेलो आहोत. तर खूप कधी कधी असं ना एकदम मन भरून येतं या सगळ्या गोष्टींनी की एवढं प्रेम मला कधीच वाटलं नव्हतं. म्हणजे 0 ते आता 15,000 Subscribers झालेत आणि ते तुमच्या सपोर्टमुळे झालेले आहेत. आणि म्हणजे या प्रवासात ना मला खूप छान छान आपले म्हणजे लोकं नाही मी म्हणणार, ही सगळी माझी फॅमिली आहे आणि खूप छान म्हणजे प्रत्येक वयोगटाची आपल्या या फॅमिलीमध्ये माणसं जोडली गेलेली आहेत, सगळ्या मैत्रिणी आहेत आपल्या आणि खूप छान वाटतं असं सगळ्यांना भेटून. हे तोरण आहे ना त्यांनी स्वामींच्या मठातूनच घेतलं आणि आम्ही स्वामींच्या मठात पण गेलेलो, भेटलो तेव्हा आम्ही पहिले त्यांच्या घरी गेलो, बसलो, बोललो, गप्पा मारल्या. त्याच्यानंतर मग त्या मला म्हणाल्या की मला तुला स्वामींच्या मठात घेऊन जायचं आहे आणि खूप छान वाटलं. आणि त्यांनी असं म्हटलेलं मला, ॲक्च्युली तेव्हा माझी तब्येत खूप बरे म्हणजे खूप आजारी म्हणजे खूपच आजारी होती मी, म्हणजे जवळपास उठायला पण येत नव्हतं अशी कंडिशन होती माझी 2-3 दिवस. आणि मग मी माझं आणि त्यांचं बोलणं झालेलं की मला असा असा त्रास होतो आहे, माझी अशी कंडिशन आहे. मग त्यांच्याकडे मी जेव्हा भेटायला गेली तेव्हा त्यांनी म्हटलं की मी असं स्वामींना बोललेली की प्राजक्ताचं जे काही असेल ते बरं वाटू दे तिला, म्हणून तिची जी काही फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना पण सगळ्यांना बरं वाटू दे. आणि त्यांचं म्हणणं असं झालं ना की त्याच दिवशी तुझा रात्री मेसेज आला मला की मला आता खूप बरं वाटतंय म्हणून. आणि खरंच म्हणजे जे होतं ना मला ते आता ती कुठली गोष्ट कुठे असेल आपल्याला खरंच माहिती नाही, कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्याला स्वामी आपल्या पाठीशी असतात. त्याचा नेहमी मला तर खूप भरपूर वेळा या सगळ्याची प्रचिती आली आहे, माझ्याबरोबर सचिनला पण आलेली आहे. म्हणजे आमचा दिवसेंदिवस त्या गोष्टींवरनं खूप म्हणजे विश्वास ना खूप दृढ म्हणजे एकदम हे होत जातो, पक्का होत जातो की स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्या पाठीशी आहे. तर त्यांचं असं म्हणणं झालेलं की ती त्यांना आलेली प्रचिती आहे, स्वामींनी दिलेली त्यांना दिलेली प्रचिती होती की त्या बोलून आल्या मठामध्ये जाऊन आणि त्याच दिवशी त्यांना असं कळलं माझ्याकडनं की खूप बरं वाटतंय म्हणून. माझा जो त्रास होता ना तो काही क्षणातच निघून गेला आणि मला खूप बरं वाटलं. तर मग त्यांनी असं म्हटलं की मला आता तुला घेऊन जायचं आहे स्वामींकडे. तर आम्ही गेलो मग मठामध्ये, खूप छान दर्शन वगैरे झालं आणि आता परत भेटणं बघूया कधी होतं. आम्ही भेटून माझ्या मते एक 10-1 दिवसच झाले असतील. आता परत म्हणजे भेटण्याचा योग येईलच, आम्ही मुंबईतच आहोत त्याच्यामुळे परत कधी ना कधीतरी भेटणं होईलच. पण फोनमार्फत तर आम्ही नेहमी कनेक्ट असतोच आणि तुम्ही सगळे पण असता, जसे मला कमेंट करता, खूप छान छान कमेंट करता. तुमच्या कमेंटमधनं मला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात आणि जेव्हा तुमच्या अशा कमेंट येतात, तुम्ही म्हणजे बोलतात ना आपुलकीने तेवढ्याच प्रेमाने मला जी चौकशी करत असतात तेव्हा तर अजून खूप भरून येतं मला की अरे ही सगळी फॅमिली किती आपल्यासाठी आपली वाट बघत असते. कधी कधी माझं असं होतं ना की मला पोस्ट करायला मिळत नाही, कधी कधी कमेंटला मी एक एक दिवसानंतर रिप्लाय करते. पण कसं होतं, मी व्हिडिओ शूट केला ना की तो तसाच म्हणजे ठेवते, मला ऑफिसमध्ये तेवढा वेळ मिळत नाही कमेंटला रिप्लाय करायला.
दुपारच्या लंच टाईममध्ये असं ते इकडचं तिकडचं बोलणं वगैरे सगळ्या गोष्टी होतात आणि मग काही जास्त वगैरे बोलणं होत नाही, म्हणजे कमेंटला रिप्लाय वगैरे मी काही जास्त करणं होत नाही. संध्याकाळी ट्रेनमध्ये बसायला मिळालं तर कमेंटला रिप्लाय करणं होतं, नाही तर मग ते दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी ऑफिसला जाते ना तेव्हा मी रिप्लाय करते, पण मी रिप्लाय आठवणीने करते. आणि असंच प्रेम तुमच्या सगळ्यांचं सोबत असू दे. आपले 15,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. आता लवकरच अजून मला अजून पुढचा टप्पा गाठायचा आहे आणि मेहनत करायची माझी तयारी आहे. तुमचं प्रेम असंच सोबत असू दे. तर खूप भरून येतात मला जेव्हा अशा गोष्टी असतात ना. आता हे ॲक्च्युली तोरण मला ठेवायचं होतं, कारण मी या सगळ्या गोष्टी ज्या आता बाहेर म्हणजे आता सगळ्या काढल्या, तर माझ्या जो देवांचा जो डब्बा आहे ना त्याच्यात हे ठेवायचं होतं, तर म्हणून म्हटलं आता हे ठेवूया. आता हे दिवाळीत वगैरे होईल, बघूया. गेल्या वेळेस आपल्याला प्रीतीताईंनी एक छान असं तोरण दिलेलं आणि मी त्यांना त्यांचं असं म्हणणं म्हणजे त्यांची अशी इच्छा होती की जेव्हा मी होम टूर करेन तेव्हा दरवाजावर माझं ते तोरण पहिलं दिसेल त्यांना. तर तेव्हा मी प्रीतीताईंना बोललेली की ते खूप छान तोरण होतं आणि मी माझ्या भावाच्या नवीन घरामध्ये ते लावणार आहे, म्हणजे त्याच्यासाठी मी ते ठेवलं आहे असं मी त्यांना बोललेली. आणि हे पण एक तोरण आणि हे पण तसंच आहे, दोन्ही पण खण तोरणच आहे, पण दोघींनी तेवढ्याच प्रेमाने तेवढ्याच आपुलकीने माझ्यासाठी ते पाठवलेलं होतं आणि अशा वेळेस खूप छान वाटतं. आणि ते दोन्ही तोरण आपल्या दरवाजाला नक्की बघायला मिळतील तुम्हाला आणि मी नक्की शेअर करेन. पहिलं तर प्रीती ताईंसाठी आणि नंतर आहेत या ताईंसाठी. आता यांचं नाव मी तुम्हाला नंतर, जसं मी म्हटलं, मी नंतर शेअर करेन तुमच्याबरोबर. तर चला, आणि आता परत एकदा thank you पण म्हणते प्रीतीताई तुम्हाला देखील आणि यांना देखील thank you so much की तुम्ही एवढ्या आपुलकीने, प्रेमाने, आठवणीने माझ्यासाठी काही घेतलेलं आहे. खूप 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 छान वाटलं मला तर. तर चला आता मला असं वाटतं आजचा ब्लॉग पण खूप मोठा झाला, तुम्हाला हे सगळं कपाट दाखवायचं होतं, पण अजून मला थोडं काही बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी लावायच्या आहेत, तर मी आता पटापट लावून घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बाकीचं सगळं आवरून झालं ना की पूर्ण एक झटपट टूर देते आणि मग उद्याच्या ब्लॉगला सुरुवात करेन. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुमचं काही सजेशन असतील तर मला नक्की कमेंटमार्फत कळवा. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटते. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.